नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्याला पित्रांसाठी दिवा कुठे आणि कसा ठेवावा दिवा कसा बनवावा याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमा लिहायला विसरू नका आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्याला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावसेचा व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतो त्यांना सर्व प्रकारच्या दोषांपासून तसेच पापांपासून मुक्ती मिळते तसेच या दिवशी गंगा स्नान करणे दान करणे फारच लाभदायक ठरतं दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर पार्वती आणि कार्तिके यांची पूजा केली जाते या दिवशी भगवान शंकराची काही भक्त व्रतही ठेवतात या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला सुद्धा दिले जातात तसेच आषाढा मावसेला तुळशी किंवा पिंपळाच्या पीपर, पिंपळांच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय सुदेवाय ओम oh नमो no, भगवते वासुदेवाय न या मंत्राचा जप करून एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत जर एकशे आठ प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान अकरा प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत तसंच या पवित्र दिवशी पितरांना तर पण देत पूर्णाचं निवेद्य दाखवतात असं केल्यानं पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात त्यांच्या आत्मेला शांती लागते या दिवशी एखादं झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्व दिलं जात हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रह दोषांपासून मुक्तता मिळते या दिवशी आपल्याला पूजा करायची सेवा करायची पण काही विशेष उपाय सुद्धा करायचे आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावस्याच्या दिवशी आपल्या पित्रांसाठी एक दिवा लावायचा हा दिवा लावल्यामुळे आपले पितर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य हे कायम टिकून राहणार आहे अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने दीपमावसीच्या दिवशी करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्णपणे पहा यंदा आषाढा मावस्या चोवीस जुलैला संध्याकाळी सात वाजता प्रारंभ होईल ते दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी चार वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुरुवारी म्हणजे चोवीस जुलैला आषाढा मावस्या किंवा दीपमावस्या साजरी केली जाणार आहे आषाढा मावस्याला दीपमावस्या किंवा दिव्यांचे आवाज असं म्हणतात या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथा संग पूजा केली जाते या पूजेला कणकेच्या जा दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो अमावस्याच्या तिथीला पित्रांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो तसेच दानधर्म केले जाते प्रत्येक अमावस्याचे वेगवेगळे विशिष्ट असते त्याचप्रमाणे आषाढी या दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्व आहे ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाचं अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो सर्वप्रथम हा कणकेचा दिवा कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगते याकरता आपल्याला पाव वाटी गुळ घ्यायचा आणि तो गुळ गुडेल एवढं आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचा आणि त्यानंतर हा गुळ संपूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचा त्यानंतर आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला चिमुडभर मीठ दोन चमचे तूप हे टाकून घ्यायचं आणि त्याला एकदम एकत्रित करून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला जसं लागेल तसं हे गुळाचं पाणी आपण तयार केलेलं ते थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे आणि त्यापासून आपल्याला कनिक घट्ट मळून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला ह्यापासून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे अगदी आपल्याला पुरीला लागणार तेवढे गोळे तयार करायचे आणि त्यापासून आपल्याला दिवे तयार करून घ्यायचे आहे दिव्यांना आपल्याला पण आकार द्यायचा आहे त्यानंतर आपल्याला ह्या दिव्यांना उकडून घ्यायचं आहे म्हणून आपल्याला काय करायचं चा, एका चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्यात दिवे ठेवावे एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यावर अलगद राहील अशा बेताने चाळणी ठेवावी आणि वर ताट ठेवून पातेले झाकावे हे दिवे इडली पात्रातही तुम्हाला करता येतील जवळपास वीस मिनिटांमध्ये दिवे शिजवून तयार होतात त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि दिवे गार करून घ्यायचे आहे ह्याच कणकेपासून आपल्याला चौमुखी दिवा सुद्धा तयार करून घ्यायचा आहे आणि हा चौमुखी दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती या चारी दिशेला टाकायचे आहे त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल मोहरीचं किंवा तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता जेव्हा आपण दीप पूजा करणार तेव्हा ह्या दिव्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे त्यानंतर हा दिवा आपल्याला तिकडून उचलून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे प्लेट मध्ये मुठभर तांदूळ ठेवायचे आहे त्यावर हा जो दिवा आहे तो आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर पित्रांची पूजा करण्याच्या हेतूने आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे यामुळे यमसदनी जाणारे आपल्या पित्रांना प्रकाशाची वाट मिळते तसेच किडे मुंगे या रूपामध्ये दिवा खाली गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात आणि हे सुद्धा आपल्याकडून झालेलं एक प्रकारचं दान असतं हे दान केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणार

कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद